सीके मराठी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी जतमध्ये मध्ये भर दिवसात तरुणाचा निर्घृण खून जत शहरातील सोलनकर चौक येथे एका तरुणाचा तलवारीने वार करून हल्ला करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे अविनाश कांबळे राहणार विठ्ठलनगर असं मृत तरुणाचं नाव आहे या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ वाजली आहे जत शहरातील विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील सोलनकर चौक हे अत्यंत गर्दीचे ठिकाण आहे या चौकात दुपारी बारा वाजता अज्ञात व्यक्तीने युवकावर तलवारीने हल्ला करून अविनाश कांबळे याचा अत्यंत निर्घृण खून करण्यात आला आहे हल्ल्याच्या घटनेनंतर मारेकरी पसार झाले आहेत या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी संपूर्ण तालुक्यात पसरली आहे घटनास्थळी पोलीस निरीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सर्व फौज फाट्यासह दाखल झाले आहेत या ठिकाणी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती खुणाची ही घटना नेमकी कोणत्या कारणाने झाली अद्याप स्पष्ट झाले नसले तरी भरदिवसा गजबजलेल्या ठिकाणी हा प्रकार घडला असल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेवर जत करांचा प्रश्न निर्माण झाला आहे काही दिवसांपूर्वी गुंडांनी संपूर्ण शहरात दहशत पसरवली होती मात्र त्या घटनेचे पोलिसांना कोणतीच दखल घेतली नसल्याचे या प्रकाराची जोरदार चर्चा सुरू झाली आहे